अनाथांची माय सौ ललिताताई नवसागर यांना दिव्य मराठी पुरस्काराने सन्मानित. नाशिक. दिव्य मराठी वृत्तपत्र यांनी कर्तबगार महिलांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. त्यामध्ये ज्या महिला स्त्री शक्ती आहेत त्यांचा सन्मान झाला आणि त्यामध्ये प्रामुख्याने उपस्थित होत्या त्या म्हणजे ललिताताई नवसागर यांचा फर्स्ट आणि बेस्ट असा सत्कार सन्मान झाला. कारण ललिताताई ह्या आज संपूर्ण महाराष्ट्रात समाजसेवेचे रात्रंदिवस काम करत आहेत. प्रियदर्शी सम्राट अशोका वेलफेअर फाउंडेशन संचालित मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम चालवतात. त्यामध्ये सत्याऐंशी वयोवृद्ध सेवा घेत आहेत. अंध, अपंग, निराधार व मतिमंद मनोरुग्ण आहेत आणि तीनशे वीस हे वेटिंगला आहेत. कारण त्यांच्याकडे जागा कमी पडते आणि या निराधार लोकांसाठी त्यांचा पंधरा वर्षापासून लढा चालू आहे. पण आजपर्यंत प्रशासनाने त्यांना साथ दिली नाही, परंतु त्यांनी अजून हार मानली नाही. जोपर्यंत या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेल तोपर्यंत हा लढा चालू राहील असा त्यांनी निश्चय केला आहे. आज आपण बघतो आहे की खूप संस्था आहेत, पण फक्त कागदावर, काहीच काम करत नाही, फक्त निधी घेणे, दान मागणे. परंतु ललिता मॅडम ह्या तळागाळातील निराधार वयोवृद्ध यांच्यासाठी रात्रंदिवस झटत आहेत, काम करत आहेत, म्हणूनच हा सन्मान आहे. महाराष्ट्र माझा न्यूज, वृत्तसंकलन विभाग, नाशिक.